नेते आजी दादा पवार आमचे प्रांताध्यक्ष सुनील चटकरेजी ज्येष्ठ नेते छगन भुजबळजी हसन मुश्रीफजी झिरवळ साहेब धनंजय मुंडे आणि सगळे आमचे ज्येष्ठ सहकाऱ्यांच्या सूचनेप्रमाणे आज मी फॉर्म माझ्या अर्ज भरलेला आहे राज्यसभेसाठी आणि या राज्यसभेवर या पूर्वी पण मी होतो माझी आता टर्म चालू असताना मी परत फॉर्म भरला आहे त्याच्याविषयी लोक लोक तर्कवितर्क लावत आहे मला एवढंच म्हणायचं आहे की काही गोष्ट गुलदस्त्यातच राहू द्या आम्ही पण राजकीय जीवनामध्ये काम करत असताना आम्हालाही काही ना काही घडामोडी करावंच लागते आणि बघू आता आमच्याकडेही खूप सारे लोक इच्छुक आजूबाजूला नजर येत आहे आणि त्यामुळे येणारा काळ तुम्हाला हे स्पष्ट करून देईल की आम्ही आज फॉर्म का भरलेला आहे मला खात्री आहे या वेळीचा बिनविरोध निवडणूक होणार आहे पण नक्कीच ही आमची रिक्त असलेली जागा आमच्याकडेच राहणार आहे आणि त्याप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये जे ये काय आहे चित्र तुम्हाला स्पष्ट नजर येईल संजय राऊत साडेचार वर्षात काही नाही घडलं याचा अर्थ हे नाही आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवारांच्या नेतृत्वामध्ये अशा काही काही नवीन गोष्ट घडतच राहील याची वाढ बघा संदर्भ देतात अपात्रतेच्या काही